नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण tet, ctet तसेच tet या सर्व एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे PYQ पाहत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, 10 क्रमवार समसंख्यांची बेरीज 870 आहे, तर त्यातील फक्त 7व्या व 8व्या संख्येची बेरीज किती? तर या ठिकाणी आपण मधली संख्या अगोदर काढून घेऊया. तर 870ला 10 क्रमवार संख्या आहेत म्हणून 10ने भाग द्या. मधली संख्या भेटून जाईल जी की 87 आहे. 87 ही विषम संख्या आहे. आपणास समसंख्या विचारलेल्या आहेत, मग 87च्या पुढे 5 आणि पाठीमागे 5 असणार आहेत. 7व्या आणि 8व्या संख्येची बेरीज विचारलेली आहे, मग 6वी असणार आहे 88, त्यानंतर 7वी असणार आहे 90, 8वी असणार आहे 92, त्याच्या पुढची असणार आहे 94 आणि त्याच्या पुढची पाचवी असणार आहे 98. या पुढच्या 5 आणि पाठीमागे 5 या 10 समसंख्या असणार आहेत. 7व्या आणि 8व्या संख्येची बेरीज विचारलेली आहे. 7वी संख्या आहे 90 आणि 8वी संख्या आहे 92, यांची बेरीज केला तर बेरीज येणार आहे 182, म्हणजेच ऑप्शन नंबर 4 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, 7 स्टार 8 7 स्टार आणि 4 या संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 59,940 आहे, तर तो अंक कोणता? तर या ठिकाणी बाय ऑप्शन जायचं आहे. इथं 5 ऑप्शन आहे, त्यानंतर 6, 7 आणि 8 हे ऑप्शन आहेत. तर ऑप्शन नंबर 2 घेणार आहे मी 6. या ठिकाणी जर 6 ठेवलं तर त्याची स्थानिक किंमत किती येणार आहे? पुढे 1 2 3 4 अंक आहेत म्हणून 1 2 3 4 0 द्या. परत इथं 6 लिहा. या 6ची स्थानिक किंमत किती येणार आहे? 60. आता यांची वजाबाकी करा, ती किती येणार आहे? 59,940. यानंतर पुढील प्रश्न आहे, हा प्रश्न अशा प्रकारचे प्रश्न 2 ते 3 विचारण्यात आलेले होते. तर या अशा पद्धतीनं आहे, आय छेदस्थानी सी भागाकारामध्ये व्ही आणि हे गुणाकारामध्ये एल गुणिले एम. आयची किंमत काय असणार आहे? 1, सीची किंमत काय आहे? 100. हे भागाकारामध्ये आहेत, व्ही म्हणजे उलटून गुणाकारामध्ये येतील 1 छेदस्थानी 5, गुणाकारामध्ये कंसामध्ये काय आहे? एल गुणिले एम. एलची किंमत आहे 50, गुणाकारामध्ये एमची किंमत किती आहे? 1000. आता हे कंसात दिलेले आहे. अंश अंशाचा गुणाकार करा 1, छेदाछेदाचा गुणाकार करा हे येणार 500. त्यानंतर यांचा गुणाकार केलात तर या ठिकाणी हे भेटून जाईल. आता भाग द्या, 5 1 5 म्हणजे उत्तर किती येणार आहे? 100. 100लाच काय म्हणतो आपण? सी.
त्यानंतर इथं माझा एक प्रश्न टाईप करण्याचा राहिलेला आहे. तो प्रश्न असा आहे की जर 5x वजा 7 ही विषम नैसर्गिक संख्या आहे, विषम नैसर्गिक संख्या आहे, तर त्यानंतर येणारी 18वी समसंख्या कोणती? 18वी समनैसर्गिक संख्या कोणती? हा देखील प्रश्न 2016ला विचारण्यात आलेला आहे. दिलेली संख्या कोणती आहे? 5x वजा 7 ही विषम नैसर्गिक संख्या आहे. विचारलेली आहे 18वी आणि नंतरची विचारण्यात आलेली आहे म्हणून प्लस करायचं. अगोदरची विचारली तर या ठिकाणी मायनस करायचं आणि जर नंतरची विचारली तर प्लस करायचं. 18ची दुप्पट करा, किती येणार आहे? 36. 36मधून 1 वजा करा, किती येणार आहेत? 35. वजा 1 का करायचे? कारण विषम दिलेली आहे आणि सम विचारलेली आहे. विषम दिल्यानंतर विषम विचारली तर मायनस करण्याची गरज नाही. जर विषम दिलं आणि त्यानंतर सम विचारलं तर ह्या 18ची दुप्पट करा आणि त्याच्यामधून 1 मायनस करा. आता हे कशा पद्धतीने होईल? 5x मोठ्या संख्येचं चिन्ह यांची वजाबाकी करून, कारण या ठिकाणी मायनस आहे, या ठिकाणी प्लस आहे, प्लसचं चिन्ह येणार आहे. बेरीज किती येणार आहे, वजाबाकी किती येणार आहे या ठिकाणी? 28. म्हणजे 5x अधिक 28 ही पुढील 18वी समनैसर्गिक संख्या असणार आहे. अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.